गुडोली गावात गेले दोन दिवस एम जी मु एम जी मार्फत जो होणारा पाणीपुरवठा आहे तो मेनला द्यावी लागल्यामुळं गोडोली शाहूनगर परत सदर बाजार आणि शाहूपुरीचा काय भाग या भागात पाणी पुरवठा झाला नाही तर याच दरम्यान गोडोली गावात मस्के वस्ती तसेच कलाडी वस्ती हे तेल कार्यक्रम होते त्या लोकांची आणि नागरिकांची पाण्याची अत्यंत निकट होते या संदर्भात मी सोमवारी संध्याकाळी रात्री नगरपालिकेचा जो पाणी विभाग आहे त्याच्यात पाणी मिळण्यासाठी पाणी वाटपाचं पाणी मिळण्यासाठी के नोंद केली होती आणि त्या रजिस्टरला माझं एक नंबरला नाव होतं आणि बाकीचे सगळे तर मी साधारणतः अकरा बारा वाजेपर्यंत बघितलं की आपल्याला आज तिथले फोन येत होते तरी अजून पाणी पुरवठा झाला नव्हता त्या संदर्भात मी ती खेप पाकण्यासाठी पाणी विभागात गेलो आणि सदर पाण्या तिथले कंत्राटी कर्मचारी त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी सांगितलं की, की आत्ता टँकर आपला सदर बाजारमध्ये गेलेला त्याच्यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यात विसंगती आढळल्यामुळं मी ही गोष्ट माननीय नगरपालिकेचे सी ओ साहेब यांच्या कानी गा घालण्यासाठी आलो असता तिथे निकम साहेब भेटले निकम साहेबांनी मला मी म्हटलं की गु गोडोलीबाबत तुमचा आकस का आहे का पाण्याचा टँकर दिला नाही ते म्हणले गोडोलीला पाण्या देण्याचा आमचा संबंध नाही एम जी पीचा आणि तुमचा संबंध आहे तुम्ही त्यांच्याकडून घ्या तर मी आज नगरपालिकेला विचारू शहा वार्डातून मी निवडून आलो आहे त्या पाच हजार लोकसंख्येचे जे काही अडचणी आडीअडचणी आहेत ते मांडण्यात नगरपालिकेत मांडण्याचं काम मी करत असतो त्यांचा आणि अधिकाऱ्या प्रशासनाचा मध्य दुवा म्हणून मी काम करत असतो तर त्यांनी अशी आर्य रवीची भाष्य केल्यामुळं मी त्यांना शाब्दिक चकमक आमची दोघांची झाली अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी उद्या मी गुडोली गावातून त्यांचा फड काढणार आहे आत्ता मी पोलीस स्टेशनला आलो आहे पण त्यांनी आम्हाला मो मोर्चाची परमिशन नाकारली आहे गाढव मोर्चा आणि वाद्य त्यांनी आम्हाला दिलेलं नाही तरी तिथं सीओनला निवेदन देण्यासाठी तुम्ही एक चार पाच जण जावा आणि गोडोली गावात निषेध व्यक्त करा अशी आम्हाला सूचना प्रशासनानं केली पुलिषेध मोर्चासाठी गोडोली गावातील ज्या भागात आपल्याला पाण्याची अत्यंत निकड होती तो मस्के वस्ती भाग कोलाटी वस्ती भाग या संपूर्ण नागरिक या परिसरातील नागरिक उद्या निषेध मोर्चासाठी हजर राहतात